म्हणजे तुम्हाला अटॉर्नी जनरलला ऍप्रोटेट करून देण्यासाठी आश्चर्ष आपले खूप कुंभ कोणी त्यांना तिथं निवडून सीएम कड निघून दंग आणि धनगर महाराष्ट्रामध्ये दंग दंग नसून धनगर आहे तर हे धनगरच आहे एकत्रित करण्यासाठी हायकोर्टाच्या ऍटिव्हिटी लागत होतं आपले सर्व नेते मंडळीला माहीत आहे त्यांना आपण त्या त्यासाठी त्यावेळेस मीच काढलं होतं आणि त्यांना तसं ऐकले आपलं दुर्दैव व्यक्ती ते आपलं पुढे टिकलं नाही किंवा ज्या पद्धतीनं आपल्याला आरक्षण गेलं दोन आजारी दुर्लक्ष केलं ते टिकूनच हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने ते फेटाळलं तसंच आपल्या वकील झालं आपल्या लोकांनी तुमच्या नेत्याने अतिशय चांगल्या पद्धतीने केलं शासनाची मदत त्यावेळेस लागत होती तर ते सुद्धा तेच काम केलं आपले सर्व मी तुम्हाला माहित असेल धनगर साई माई कुठले सगळे आपले समाज आपला साडेबारा साडेबारा कोटीची जनता मी कधी त्याच्यात तुझा भाव केला नाही बाबतीत वकील मिळवतो त्यांनी आत्महत्या केल्या त्यांच्या माझे पुन्हा ते पाहतोय त्यांना खाली पावता म्हणून त्यांना मदत केली मला ते आत्महत्या केल्या त्यांना मदत करतो आणि प्रत्येक वेळेस हेच आवाहन करतोय की आत्महत्या हे ह्याच्यावरचं साधन किंवा सोल्युशन नाही बरोबर तुम्ही आपण टिकलो तर आपण लढत बसू ना झडत बसू पण आत्महत्या करणं माझ्या तरुण केला नाही तरुण मुली नाही हे कुठल्या याच्यात सगळं कुटुंब उघड्यावर पडते त्यामुळे ती भूमिका कुठल्याच समाजाला घेऊ नये हा लक्षात आणि मग हे चातीपातीचं राजकारण हे समाजात एकण्याच्या चांगल्यावर जाऊन आपण आकडा बदल जाती गावगाडा शिवाजी महाराजा महाराजांपासून आपण हाता हात घालून आहे सगळं लक्षात आपल्या राष्ट्र मागण्या लोकशाहीच्या माध्यमातून मागणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे आपण ते लढत राहू पण आपापल्या आप जाती जातीमध्ये एकमेकांचं वैभवेशन आहे आज कुठल्या जातीचा कुठला असला एखाद्या घरी सुद्धा पुढलं तर आपण सगळे गाव उपस्थित करतो आणि त्याच्या घरी आपण पुन्हा फुलाची बाकी बाकरीचं कोरपर कालवण कोण हे सगळं बाकरी त्याच्या घरी येऊन देतो ही प्रथा आहे आपली ती प्रथा कधी आपल्याला मोडू द्यायचं नाही महाराजांनी घातलेला आपण आपल्या लोकशाही चालणार आपण गरज तुमच्या ह्या मागण्या सुद्धा काल चंद्रपूरमध्ये सेम साहेब आले त्यावेळेस आपल्या जंगलाचं एक डेलिगेशन त्या ठिकाणी आलं मीच त्यांना नेऊन भेटवलं त्यांच्या चार मागण्या होत्या त्याच्यातले त्यांनी सांगितले की आमच्या दोन मान्य झालेले आहेत अजून दोन मागण्या आमच्या मान्य करायच्या तेही सीम साहेबांनी सांगितले त्याच्यावरती आम्ही सकारात्मक निर्णय घेऊ काल पंढरपुरामध्ये जे झालं मी तुम्हाला ते सांगतोय कालच्या बाबतीत लक्षात तेलिगेशन स्वतंत्र पुरतो तुमच्या ऑलरेडी मान्य झाली त्यांना आणि आज मला इथं आलेले कधी आपण बसलंय म्हणून मी पहिलं तुमच्याकडे आलो की त्या ठिकाणी कसं झालेलं आहे आपल्या मागण्याच्या त्या काळात आणखी सीएम साहेब जे काय आदर्शित करतील त्यांना जे सीएम साहेबांनी जितकं सहकार्य करता येईल प्रचंड प्रमाणात सर्व जातीदार सहकार करायची भूमिका आहे कुठेही आठवण किंवा हे आहे ते त्याचं असं कुठलीही भूमिका शासन सकारात्मक आहे त्याच्यामुळे आपण सुद्धा शासनावर विश्वास ठेवून त्या पद्धतीनं सहकार्याची भावना ठेवायची मी नम्र विनंती करतो आणि उपोषण हो वगैरे तर किती खराब येईल किंवा असं काय होईल असं काही करू नका समाजासाठी करताय ते करणं काम आहे तुमचं हा लक्षात हे करतोय असं मी पण हे करत असताना आपल्या समाजाचा आपल्या कुटुंबाचा सगळ्याचा विचार केला पाहिजे कारण ज्या मुलांनी आत्महत्या केल्या आतापर्यंत गेल्या दोन हजार अठरा एकोणीस पासून सुद्धा बघतोय त्या कुटुंबाची आज अवस्था काय झालेली आहे हे नेते मंडळीला माहित आहे का ते मला मानत आहे कित्येक कुटुंब मी दत्त घेतले कित्येक असे व्यवहार असून मुलं वगैरे त्यांचे आत्महत्या केलेले सगळे मी सामावून घेतोय त्यांची अवस्था काय हे लक्षात ठेवा त्याच्यामुळं भावनेच्या आहारी जाऊन लोकांची भूमिका घ्यायची नाही लोकशाही मार्गाने लढत राहणं प्रत्येकाचं कर्तव्य आणि ते करू आपण जेवढं सरकारला सहकारी करता तेवढं डेफिनेट सरकार सहकार्य करेल आणि आपणही आपल्या भावनेचा उद्रेक न होऊ देता सामावून घेऊन जेवढ्या मागण्या पत्रात पाडून घ्यायच्या तेवढ्या घ्या एवढं नम्र आणि कर्तव्याची विनंती करतो आणि प्रत्येकाला तब्य काय तो म्हणतोय की माझी व्हॅलिडिटी रद्द करा मी दंगट नाही मी आहे त्याच्यासाठी असं दोन वर्ष घेते मला थोडस हे विसंगत वाटतं